नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि आज आहे विशालची सुट्टी. तर सुट्टीचा दिवस असला का आम्ही उशिरा उठतो. उशिरा उठल्यानंतर आमचं सगळं कामं उशिरा होतात. आणि आता वाजले दहा साडेदहा आणि आता म्हणजे उठलो आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, आरवीशला आंघोळ घातली आहे, विशालचं पण आवरलं आहे आणि बाकीचं सगळं कामं चालू आहेत माझे. तर नाश्त्यामध्ये काय बनवायचं, तर मग आज मेथीचे पराठे बनवायचे असा माझा विचार आहे. तर सकाळ माझी चालू झालेली आहे, घरातले कामाची गडबड चालू झाली आहे. सुट्टीचा दिवस असा वाटतो की बाबा उद्या सुट्टीचा दिवस आहे, आरामात होईल सगळ्या काही गोष्टी. पण आराम कर करता करता जास्तच आराम होऊन जातो, जास्त उशीर होऊन जातो सगळ्या गोष्टींना. नंतर मग असं वाटतं अरे दिवस संपला पण. आणि आता तुम्हाला माहिती आहे दिवस छोटा रात्र मोठी आहे, पटकन म्हणजे सहा वाजताच अंधार होऊन जातं लगेचच. तर पटकन दिवस संपून जातो, कळत नाही टायमिंग कसा गेला, कुठे कसं टाईम संपला म्हणून. तर असं आहे, तुमच्या बाबतीतही असंच असेल मला माहिती आहे. तर ठीक आहे, चला मी मेथीचे पराठे बनवते आणि तुम्हाला पण थोडक्यात दाखवते मी कशी माझ्या पद्धतीने कसे बनवते ते. तर ही एक मेथीची जुडी आहे, मी स्वच्छ धुवून घेतली तिला आणि कट करून स्वच्छ धुवून घेते. आणि कढई ठेवली आहे. तर मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आणि थोडी सॉफ्ट करून घेते कढईमध्ये, म्हणजे थोडी हलकीशी शिजवून घेते. इकडे तुम्ही बघू शकता मेथी मस्त सॉफ्ट होते थोडीशी. लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि त्याच्यानंतर थोडे जिरे, ओवा, हे सगळं जे बारीक करून घेते. आणि इकडे मेथीची भाजी जी थोडी सॉफ्ट करून म्हणजे थोडी शिजवून घेतली आहे. पीठ मी चाळून घेतले आणि या पिठामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड करते मी. आणि त्याच्यामध्ये ही जी मेथी मी शिजवून घेतली ती पण ॲड करेन.
आणि हा जो मी लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि या व्यतिरिक्त Aarvish या पिठामध्ये मी थोडी हळद पण टाकून घेतली आणि इकडे सोबतच धना पावडर पण टाकून घेते थोडीशी. इकडे मी हे पीठ छान मळून घेतलंय. कलर पण पिठाला छान आलाय हळद टाकल्यामुळे. आणि याला मी एक दहा मिनिटं या पिठाला एक दहा मिनिटं मी ठेवून देईल भिजण्यासाठी, म्हणजे छान मुरतील आणि छान नरम नरम पराठे येतील. <laughs> तर हे पीठ मस्त भिजलंय आणि आता मी पराठे लाटायला घेते. आणि अजून एक गोष्ट, विशाल मला बोलतात हे तू शोसाठी आणून ठेवलंय का, तू वापरतच नाहीये, तर म्हणून मग आज यूज केलं. म्हणजे ते आहे ते आणल्यापासून तसंच अडकवून ठेवलं, मी कधी घातलं नाही, कारण एवढा तर जास्त काही स्वयंपाक नसतो. पण गाऊन इथे पोटावरती खराब होते जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो ते, तर बेस्ट आहे, पण मला सवय नाही जास्त. तर ठीक आहे, चालेल. मस्त तवा तापलाय. हा दुसरा पण मी लगेच बनवून घेते. पराठा मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त भाजून घ्यायचा आहे खरपूस. रेडी आहे इकडे गरम गरम पराठे. चला मी सगळे पराठे बनवून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तर विशाल इकडे बसले आहेत खाण्यासाठी.
खूप भारी झाले,
छान आहे.
एकदम भारी,
मीठ वगैरे
एकदम बेस्ट, बरोबर आहे.
बरोबर आहे. आरू तुला नाही खायचं? Aarvish वो मोबाईल घ्या त्याच्याकडनं.
अजून घ्या,
बाबू खाली ये चल, खायला ये चल, मोबाईल सोड. चला बाबासोबत बसा खायला,
छान आहे ना?
मोबाईल बंद करा. अरे तुझे काय प्रयत्न चालू आहेत? इकडे बघा, हा मांडीवर आलाय. आरू बाबा माझ्या मांडीवर कोण आलाय? तर चला मी पण पराठे खाते आणि बघते टेस्ट कशी आहे ते. दही पण आहे सोबत आणि टोमॅटो केचप पण आहे. तर बघू मला कशासोबत, कारण मला तर दोन्ही पण नाही जमणार, कारण तुम्हाला माहिती आहे मला खोकला आहे. तर बघते, मला जास्त नाही, थोडं थोडं तर खावं लागेल. लोणचं पण नाही खाऊ शकतं त्याच्यासोबत, कारण स सगळ्या गोष्टी आंबट आहेत. तर बघू कसं काय जमतंय माझ्यासाठी. तर ठीक आहे. तर आमचा जस्ट नाश्ता करून झाला आहे आणि कसे होते?
खूप छान होते मेथीचे पराठे.
मस्त झाले होते, चांगलं होतं.
त्यांनी म्हणजे ऑलरेडी पराठे म्हणजे बनवलेत पहिले, पण आज तिला बोललो की आज माझी सुट्टी, की काहीतरी ब्रेकफास्टसाठी एकदम मस्त, हां थोडा हेवी पाहिजे होता.
हो भरपूर. आणि थोडा हेवी ब्रेकफास्ट पाहिजे होता त्यासाठी.
आणि खूप छान होते मेथीचे पराठे, खूप छान होते, मस्त लागले, पोट भरून खाल्ले.
आता झोप येते.
आता झोप येते.
ठीक आहे, थोडा वेळ आराम वगैरे करू आणि नंतर बाहेर जायचं संध्याकाळी. तर मग कुठे जायचं आहे तर ते तुम्हाला दाखवेल मी. ठीक आहे विशाल, तर चला. हे मंडळी, तुम्ही पाहिलं दुपारी की आम्ही ब्रेकफास्ट केला आणि लगेच झोपलो, आराम केला होता जरा, कारण दुपारचं जेवण नाही केलं, कारण ब्रेकफास्ट खूप हेवी झाला होता. आणि आत्ता वाजले चार साडेचार होत आलेत आणि आम्ही निघतोय बाहेर जाण्यासाठी. कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी नंतर ब्लॉगमध्ये सांगेलच पुढे. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि घरातले काही कामं आवरलेत, काही नाही आवरलेत, तर सुट्टी आहे तर असं सगळं चालू आहे. आरविशला पण मस्त तयारी केली आहे मी. तर इकडे आहे Aarvish. Aarvish इकडे बघ, इकडे इकडे आहे Aarvish.
और हाय कर,
हाय कर बाबू सर्वांना, तोंडात पोट ना.
हाय कर, हाय कर,
हाय करा सर्वांना, हाय करा.
हाय कर लवकर तुला, हाय कर.
जीभ दाखवतो. तर ठीक आहे, चला आम्ही निघतो आणि पुढे कंटिन्यू बघत राहा तुम्ही, मी कुठे जाते तुम्हाला सांगेल. हे गाईज, आम्ही आलो आहोत उपवन लेकला आणि खूप छान तलाव आहे उपमा उपवन तलाव. तर सुरुवातीलाच गणपती बाप्पाचं देऊळ आहे, मंदिर आहे. तर या दर्शन घेऊया आपण पहिले.
आणि उपवनमध्ये याआधी मी खूप वेळा आलेली आहे, म्हणजे माझं मॅटर्निटी शूट होतं त्यावेळेस, त्याच्यानंतर आरविशचं फोटोशूट झालेले आहेत, दोनदा झाले ना विशाल आरविशचं फोटोशूट, ते इकडेच झालेलं आहे. तर आम्ही भरपूर वेळा आलेलो आहे. आणि तिकडे आरविश बघा, मंदिराचं काम चालू आहे पण तरी दर्शन चालू आहे. या चप्पल काढ. आम्ही आलो आहोत गणपतीच्या देवळामध्ये. तुम्ही बघू शकता बाप्पाची छान अशी मूर्ती आहे. आणि आरविश तर चाललाय. बस बस एकदाच. इकडे मस्त डोंगर आहे, इकडे आहे बोटिंग आणि इकडे सर्व खाण्यापिण्यासाठी स्टॉल आहेत. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की इकडे खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत, तर इकडे सगळे खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. आणि या व्यतिरिक्त बसण्यासाठी पण अरेंजमेंट केलेली आहे. तर इकडनं पूर्ण लास्टपर्यंत आहे या सगळ्या गोष्टी. तर या दाखवते, चला. तुम्ही बघू शकता इकडे विशाल आणि आरविशचं किती गोंधळ चालू आहे, इथे खेळायचं काम चालू आहे. आणि इकडे पूर्ण लेक आहे. तिकडे महादेवाची मूर्ती आहे, खूप मोठी आहे ती, पाण्यामध्ये आहे. फ्रंट साईडने मी तुम्हाला दाखवली, पण इकडनं बॅक साईडने आणि थोडी जवळ दिसते, पण त्या साईडने जर शूट करायचं म्हटलं तर थोडी लांब दिसते ती, पण इकडनं बॅक साईडने दिसते. खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये येते. इकडे खूप म्हणजे सिरियलच्या शूटिंग्स पण होतात. या व्यतिरिक्त अजून म्हणजे फोटोशूट वगैरे खूप जास्त होतं तिकडे. तर इकडे पाण्यामध्ये इकडे पाण्यामध्ये आहे पानकोंबडी. आणि आम्ही साप पण पाहिला स्टार्टिंगला आल्यावरतीच, आणि आता सेकंड आम्ही पाहतोय पानकोंबडी.
व्ह्यू येतो इकडनं वरती आल्यावर.
अरे वेडवलंयस का तू? तुम्हाला दाखवलं मी, खूप छान दिसतंय इकडनं. आणि Aarvish वरती चढतोय, त्याच्यामुळे मी त्याला धरून ठेवलं, सोडत नाही अजिबातच, कारण उंच आहे इकडे आणि खाली डायरेक्ट पाणी आहे. तर पण हा ऐकायला तयार नाहीये. बघ खाली किती उंच आहे बघ. मला भीती वाटते, तुला भीती नाही वाटत? नाही, अजिबात नाही.
आरू
नाही बोलले मी तुला.
आरू
सर्वांना हाय कर, हाय कर, सर्वांना ब्लँकेट दे. इकडे मी आणि विशाल बसलो आहो इकडे. विशाल आणि Aarvish पण आहे. खूप छान वाटतंय इथे संध्याकाळचं बसल्यानंतर, शांतता वाटते, मस्त वाटते.
आरू हाय का, आरू हाय का, हाय का, हाय का.
आर सोडा त्याला खाली, खेळू तर जाऊ दे. आणि असं पूर्ण दगडी काम आहे इथे केलेलं. असं एक फील येतोय का कुठेतरी किल्ल्यामध्ये वगैरे आहोत ना आपण, है ना विशाल?
हम्म.
असं फील येतोय एक. तर खूप छान वाटतंय. समोर डोंगर आहेत, पाणी आहे, मध्ये लाइटिंग आहे, खूप छान वाटतं, शांत वाटतं, एकदम मस्त वाटतंय. मला तर प्रसन्न वाटलं इकडे आल्यानंतर. इकडे बघू शकता तुम्ही किती छान लाईट्स लागलेत, खूप सुंदर वाटतंय आता तर, खूप छान वाटतंय पाहायला. तर इकडे मस्त आमची संध्याकाळ होते आणि खूप छान याचा गार वारा येतोय, खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप शांतता आहे इथे खरं तर, आणि खूप छान वाटतंय. मला तर खूप छान वाटतंय. तुम्हाला?
खूप छान वाटतंय. तुम्ही इथे बघत असाल की सर्वजण इथे येऊन बसतात संध्याकाळचे आणि म्हणजे एकदम माइंड एकदम फ्रेश होतं एकदम संध्याकाळचं.
खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. असा गार हवा येते ना, अशी चेहऱ्याला लागते आणि मस्त वाटतंय ना.
हम्म.
वाव! मी तुम्हाला दाखवते. याद रहे तू, ए वतन वतन, ए वतन वतन मेरे वतन. वनचं एक गेट आहे, एंट्री गेट, आणि इकडे लिहिलेलं आहे बघा, ठाणे महानगरपालिका ठाणे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट. आणि फोटो पण आहे, मे बी साहेबांचा फोटो असेल, पण इलेक्शन असल्यामुळे त्याला क्लो हे केलं, झाकलेलं आहे. तर अ, आहे असं खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटलं आम्हाला इकडे येऊन. काय मग विशाल?
खूप छान वाटतं इकडे येऊन.
मजा आली ना खूप? हे गाईज, मी आले गोळा खायला. विशाल मला बोलतायत नको खाऊ नको खाऊ, पण मी बोलले मला खायचं आहे तर खायचं आहे. बस सर्दी खोकला होईल. <laughs> काय बोलताय तुम्ही?
मी बोललो हिला, हिच्या पुढे मी तुला डॉक्टरकडे नेणार नाही.
पण मला खायचं आहे ना, माझी खूप दिवसाची इच्छा आहे. ॲक्च्युली मी इगतपुरीला गेले होते तेव्हा पण मला खायचा होता, पण मला नाही भेटला खायला.
हाँ, मिक्स बनाओ.
मिक्स बनव सब. तर मला खायचं आहे.
तुम्हारे हिसाब से जो अच्छा है वो बनाओ.
<laughs> ठीक आहे, चला.
मजा आली, माइंड फ्रेश झालं एकदम संध्याकाळी.
ओके, ये गोळा आलेला आहे माझा.
गोळा.
चला मी गोळा एन्जॉय करते.
तुम्ही बघू शकता किती मोठा गोळा आहे.
अरे बापरे, खूपच जास्तच मोठा हो. आणि तर खरंच होईल, मला वाटलं छोटा असेल.
तर तुम्ही इथं पाहू शकता, आरती खूप आनंद घेते गोळ्याचा. तिला गोळा खूप आवडतो.
हा,
तिला मना केलं होतं मी की नको खाऊ, खोकला अजून बरं झालं नाही, थोडं आहे, तरी तिने ऐकलं नाही.
मला खूप मजा येते. मी नाही ऐकलं विशालचं, मला खायचं होतं, मी खाल्ला. इच्छा समोर काही नाही महत्वाचं असं वाटतं मला. गाईज, आम्ही घरी आलो आहोत आणि Aarvish झोपलाय. आम्ही रील शूट्स केले दोघांनी मिळून आणि ते तुम्हाला पोस्ट पण केलेत पाहण्यासाठी. आणि वाजलेत रात्रीचे नऊ. मला स्वयंपाक पण करायचा आहे अजून. आणि जर आता जर संध्याकाळचा पण स्वयंपाक वगैरे सगळं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाणार, त्यामुळे हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. आणि रील्स खूप छान छान शूट केल्यात, मला खूप आवडल्यात, विशालला पण खूप आवडल्यात. आमचा छोटासा प्रयत्न आहे. तर कसा वाटतो हा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? सकाळी मेथीचे पराठे बनवले होते ते शेअर केले. संध्याकाळी फिरायला गेलो उपवनला, तिकडे लाईटचा शो होता तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि अशा खूप काही गोष्टी आहे ठाण्यामध्ये, त्या मी तुम्हाला दाखवेल हळूहळू. आणि या व्यतिरिक्त ठाण्याच्या बाहेर पण खूप साऱ्या गोष्टी आहेत मुंबईमध्ये. तर आताशी सुरुवात आहे, पण काही गोष्टींमध्ये कसं Aarvish लहान आहे, विशालचं ऑफिस आहे, तर मला असं पटकन लगेच जाऊन शूट करता येणार नाही, तर थोडा वेळ लागेल, थोडा टाईम लागेल, पण सर्व दाखवण्याचा प्रयत्न नक्की मी प्रयत्न करेल. मला कमेंट्स होती त्यामुळे मी सांगते तुम्हाला ही गोष्ट की ताई राणीचा बाग दाखव म्हणून, तर लवकरच आपण त्या ह्याच्यावरती पण व्हिडिओ बनवू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.